आणि त्यांना आता माळा टाकल्यात फुलांनी. ते फुलाचे आहे ना.
तुम्ही 2 मिनिटं थांबा ना, त्यांना फक्त एक बाईट पाहिजे बस. त्याला काय वरिष्ठ बिरिष्ठ.
अरे, वरिष्ठ असले ना तर अरे, तो प्रोटोकॉल आहे.
अरे, एक बाईट द्या फक्त. प्रोटोकॉल नंतर करा, आता त्यांना जायचंय, ते खास माझ्यासाठी आले.
नाही नाही, धन्यवाद. आपण वरती नाही आहे, माईकवाले नाही.
दोन शब्द बोलायचे, जायचं.
चल, मी ही लाईन बघितली, आता मध्ये जायचं आपल्याला.
हां.
माझं त्यांच्याकडे पाठवलं तरी चालेल.
बर बर.
नंबर सांगा सर.
माझ्याकडे बघ नका.
काही म्हणे. तुम्हाला मी व्हॉट्सअपला मेसेज करून. हो गं बाई, ते जातात आणि परत येतात. ते आपल्याकडनं तिकडं नाही.
हे दोन घेतले.
हो, ती वाईट.
हा, विचारा.
मी डायल केला आपला नंबर.
बर.
पुष्प प्रदर्शनाला आलात, कसं वाटतं आपल्याला आणि काय वाटतंय पुष्प प्रदर्शन बघून?
नमस्कार, मी स्वाती जगताप. दरवर्षी मी पुष्प प्रदर्शनाला भेट देते, पण मला असं वाटतं की याचे अजूनही दिवस वाढवावा एखाद दुसरा तरी, कारण 2 दिवस थोडेसे घाईचे होतात आणि इथं आल्यावरती जे लाईव्ह ॲटमॉस्फिअर असतं, कारण की झाड आहे तर जीवन आहे, ही संकल्पना इथं आल्यावर अगदी सत्यात उतरल्यासारखी वाटते आणि खूप सुंदर वातावरण इथं ते निर्माण करतात. Thank you. आता मी दरवर्षी जेव्हा इथून घेते, जसं सदाफुलींचे इतके वेगवेगळे कलर्स इथे मिळायला भेटतात. त्याच्यानंतर जे झाडं आपल्याला रेग्युलर याच्यामध्ये मिळत नाही आणि दर पण अतिशय स्वस्त आहे. त्याच्यामुळे आपल्या घराला जर एक लाईफनेस आणायचं असेल, एक छान वातावरण घरामध्ये निर्माण करायचं असेल, तर आपण सगळ्यांनी नक्कीच इथं भेट द्यावी असं मला वाटतं.
काय नाव आपलं?
स्वाती जगताप.
नमस्कार. छत्रपती संभाजीनगरमध्ये दरवर्षी या न्यायालयीन कॅम्पसमध्ये जे पुष्प प्रदर्शन भरलं जातं त्यामध्ये अतिशय सुंदर अशा विविध आणि दुर्मिळ अशा वनस्पती आणि फुलांची झाडे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तर अतिशय सुंदर यावर्षी सुद्धा प्रतिसाद आहे आणि मला अशी ही खंत वाटते की फक्त 2च दिवस हे प्रदर्शन भरलं जातं. जर हे दिवस वाढवले तर अनेक लोकांना त्याचा सहभाग म्हणजे त्याचा उपयोग घेता येईल किंवा त्याचा आनंद घेता येईल. तर या ठिकाणी अतिशय दुर्मिळ ॲडेनियम आणि ज्या आपल्याला माहीत सुद्धा नाही आहेत अशा संकरित जे वाण आहेत त्याच्या फुलांच्या जाती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात आणि या ठिकाणी विक्री सुद्धा हे ठेवलं गेलेलं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव अर्चना खोसे, मी डॉक्टर देसरडा पब्लिक स्कूलमध्ये सहशिक्षिका आहे.
काय सांगा सर, पुष्प प्रदर्शनाचं आपण आयोजन केलेलं आहे, कशा पद्धतीने केलेलं आहे, किती पुष्प यामध्ये जाती प्रजाती आहे किंवा कसा रिस्पॉन्स मिळाला?
प्रदर्शनामध्ये गुलाब पुष्पांचा एक ग्रुप आहे की ज्यामध्ये 13 प्रकारचे कलर, त्यामध्ये पॉली हाऊसचा एक वेगळा ग्रुप आणि HT गुलाब ज्याला म्हटलं जाईल तो, अशा 13 प्रकारचे गुलाब मिळून 250 इतके गुलाब एका ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मोसमी फुले, बहुवार्षिक फुले, सक्युलंट, कॅक्टस, झुलती परडी आणि लँडस्केप ऑन the spot अशा विविध जातीच्या शोभिवंत झाडांचा ग्रुपसुद्धा आपल्याला इथं पाहता येणार आहे की जी सर्व आपल्याला घराभोवती आणि घरामध्ये वाढवता येतील. हे पुष्प प्रदर्शन आयोजित करण्याचा एकच हेतू आहे की पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या दृष्टीने ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या घराभोवती आणि घरामध्ये झाडे लावावीत आणि ती सर्व प्रकारची झाडे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील.
शनिवार आणि रविवार या 2 दिवसासाठी सर्वांना पाहण्यासाठी प्रदर्शन खुले आहे. आयोजक म्हणून मी सर्वांना आवाहन करत आहे की या प्रदर्शनाचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा. असं मी JV Chougule, सहाय्यक संचालक, उपवने उद्याने, छत्रपती संभाजीनगर.
काय नाव सर आपलं?